नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली सात हजार क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे साठ, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली चार हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आली दोनशे तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार चारशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार, जिल्हा बुलढाणा. आवक आली आठशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे दहा रुपये.